आज आपण या व्हिडिओमध्ये खाद्यतेलांच्या किमतींबाबत आताची महत्त्वाची व मोठी बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दिवसेंदिवस वाढणाऱ्या महागाईमुळे सर्वसामान्य जनता आता मेटाकुटीला आली आहे. ऐन सणासुदीच्या तोंडावर देशात महागाईचा भडका उडाला असून मागील 4 ते 5 दिवसात जीवनावश्यक वस्तूंच्या विशेषतः खाद्यतेलाच्या किमतीत मोठी वाढ झाली आहे. गणेश उत्सव संपल्यानंतर आता लोकांना नवरात्र, दसरा आणि दिवाळीचे वेध लागले असताना महागाई वाढण्यास सुरुवात झालेली आहे. दसरा, दिवाळी या सणासुदीत गोड आणि फराळांचे पदार्थ मोठ्या प्रमाणात बनवले जातात, तर याच काळात तेल कंपन्यांकडून खाद्यतेलाच्या किमतीत मोठी वाढ करण्यात आली आहे. सरकारने अलीकडेच आयात शुल्कात 20% वाढ केली आहे. त्याचा परिणाम बाजारावर दिसू लागला आहे. या संदर्भात अर्थ मंत्रालयाकडून एक अधिसूचना जारी करण्यात आली आहे. त्यानुसार क्रूड आणि रिफाईंड पाम तेल, सोयाबीन तेल, सूर्यफूल बिया तेल यावर बेसिक कस्टम ड्युटी आतापर्यंत लागत नव्हती. मात्र यावर आता सरकारने आयात शुल्क 20% वाढवले आहे. त्यामुळे खाद्यतेलाच्या 15 लिटर डब्याच्या किमतीत जवळपास 250 ते 300 रुपयांची वाढ झाली आहे. सणासुदीच्या तोंडावर खाद्यतेलावरील आयात शुल्कात वाढ केल्यामुळे खाद्यतेलांच्या किमतीत मोठी वाढ झालेली आहे. पुढच्या महिन्यात नवरात्र, दसरा व दिवाळी सण आहेत. अशावेळी खाद्यतेलाच्या किमतीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टनुसार 15 सप्टेंबर पासूनच महागाई वाढण्यास सुरुवात झालेली आहे. सलग 4 दिवस खाद्यतेलाच्या किमती वाढल्या आहेत. ग्राहक व्यवहार मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार मोहरी तेल, शेंगदाणा तेल आणि वनस्पती तेलाच्या किमतीत वाढ झाली आहे. या सरकारी किमती आहेत. बाजारातील किमती यापेक्षा जास्त देखील असू शकतात. ग्राहक व्यवहार मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार खाद्यतेलाच्या किमतीत 8% वाढ नोंदवली गेली आहे. 15 सप्टेंबरला सोयाबीन तेल 118 रुपये प्रति लिटर होते, ते 19 सप्टेंबरला 8% वाढून 126 रुपये लिटर झाले. तर सूर्यफूल तेल 119 रुपये प्रति लिटरवरून 126 रुपये लिटर झाले आहे आणि पाम तेलाची किंमत 100 रुपये लिटरवरून 107 रुपये प्रति लिटर झालेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.